नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलवर. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत राज्यातील सध्याचं हवामान. सध्या राज्यात जे काही हवामान घडते ते अक्षरशः गोंधळात टाकणार आहे. तरीही हवेतला गारवा नाही आणि पावसाचा हौदोस काही थांबायचं नाव घेत नाही. जणू काही मान्सूनला परत यायची ओढ लागली. राज्यभरात एकदा जोरदार पावसाने आपली हजेरी लावली आणि हवामान खात्याने दिलेले अंदाज आता प्रत्यक्षात उतरू लागले आहेत. गेल्या काही दिवसांपासून राज्यातील अनेक जिल्ह्यांमध्ये आकाश पुन्हा एकदा काळंढोक झालं. ठाणे सोबतच रायगड, कोकण, मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रातील भागांमध्ये जोरदार वाऱ्यांसह पाऊस कोसळला. काही भागात विजांचा कडकडाट इतका तीव्र होता की रात्रीच्या अंधारात आकाशात उजळून निघालं. विशेषतः ठाणे जिल्ह्याच्या अनेक भागांमध्ये सायंकाळी अचानक पावसाने धडक दिली आणि नागरिकांची चांगलीच तारांबळ उडाली. भारतीय हवामान खात्याने दिलेल्या ताज्या अंदाजानुसार पुढील 72 तासात राज्यासाठी निर्णायक ठरणार आहेत. कोकण, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यातील अनेक भागांमध्ये मुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. याशिवाय विजांचा कडकडाट आणि वादळी वाऱ्यांचाही धोका आहे. राज्यातील 15 जिल्ह्यांना अलर्ट देण्यात आला आहे. विशेष जिथे याआधी अतिवृष्टीमुळे शेती आणि जनजीवन उद्ध्वस्त झालं आहे. पावसाचा हा सगळा खेळ समुद्रात घडणाऱ्या घडामोडींशी जोडला आहे. अरबी समुद्रातील लक्षद्वीप बेटांजवळ समुद्रसपाटीपासून तब्बल 5.8 किलोमीटर उंचीवर वारे वाहत आहेत. यामुळे हवामानात अचानक बदल घडून येत आहेत. त्यातच केरळ आणि कर्नाटक राज्याच्या किनाऱ्यालगत कमी दाबाचा पट्टा तयार झाला आहे, ज्यामुळे पावसाचे ढग राज्याच्या दिशेने सरकत आहेत. हवामान विभागानुसार येत्या 19 ऑक्टोबरपर्यंत हा असामान्य पाऊस सुरू राहण्याची शक्यता आहे. कोकण आणि किनारपट्टी भागांमध्ये याचा अधिक परिणाम जाणवेल. विशेषतः रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्ह्यांमध्ये जोरदार वाऱ्यांसह विजांच्या कडकडाटासह पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. राज्यातील अनेक ठिकाणी विजांचा कडकडाट मोठ्या प्रमाणावर जाणवतोय. हवामान खात्याने नागरिकांना स्पष्ट सूचना दिली आहे. विजा पडताना उघड्यावर जाऊ नका, मोठ्या झाडाखाली थांबू नका आणि मोबाईल वापर टाळा. अशा काळात थोडी खबरदारी घेतल्यास मोठे अपघात टाळता येतात. तर ही होती आजची अपडेट. धन्यवाद.